नमस्कार, Maa Tara Foodsमध्ये आज आपण बनवूया गुळशेलं म्हणजेच तांबड्या भोपळ्याची खीर. त्यासाठी काय साहित्य लागतंय ते आपण पाहू. मी एक छोटा तांबडा भोपळा घेतला आहे आणि तो आपण सोलून घेतला आहे. एक डाव तूप आपण वापरणार आहोत. भोपळ्याचा आपण किस करून घेतला आहे, 2 वाट्या किस. 1 चमचा छोटा चमचा कणिक आपण घेऊया. त्यानंतर आपल्याला लागणार आहे केशर आणि जायफळ पूड, चवीपुरती वेलची पूड आपण घेणार आहोत. थोडेसे आपण काजू आणि बदाम याचे काप करून घेतलेत. 1 कप दूध आपण घेऊया आणि या खिरीमध्ये आपण घालणार आहोत गूळ, त्यासाठी 1 वाटी गूळ आपण घेऊ. सुरुवातीला एका छोट्या कढईमध्ये कणिक आपण भाजून घेऊ. मंद गॅसवर ही कणिक खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. लक्षात ठेवायचं आहे, गॅस मोठा करायचा नाही आहे. कणिक भाजून आपण बाजूला ठेवून देऊया आणि आता बनवूया गुळशेलं. त्यासाठी आपण एक डाव तूप घेऊ. तूप गरम झाले की त्यामध्ये आपण भोपळ्याचा किस घालूया आणि हा किस आपण मिक्स करून घेऊ. सगळीकडून तूप लागेल असा हा किस मिक्स करून घ्यायचा आहे. त्यावर झाकण ठेवूया. मंद गॅसवर एक 10 मिनटं आपल्याला हा किस वाफवून घ्यायचा आहे. वाफ आली की थोडासा हा किस आपण मिक्स करून घेऊ. नंतर हा किस आपल्याला पूर्णपणे शिजलेला दिसेल. किस एकदा शिजला की त्यावर आपण भाजलेली कणिक घालूया आणि ती देखील आपण मिक्स करून घेऊ. नंतर यामध्ये आपण घालणार आहोत दूध, 1 कप दूध आणि 1 वाटी गूळ. तो व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचा आहे नीट आणि नंतर आपण ही खीर थोडा वेळ उकळू देऊ. साधारण एक छोटीशी उकळी आली की आपण यामध्ये घालणार आहोत काजू आणि बदामाचे काप. ते टाकून झाल्यावर आपण घालूया वेलची पूड. वेलची पूड घालून झाली की त्यावर आपण घालूया जायफळ पूड आणि शिवाय थोडंसं आपण केशर घालू. सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि मंद गॅसवर हे गुळशेला आपल्याला उकळून घ्यायचं आहे. भाजलेली कणिक घातल्यामुळे याला एक छानसा बेस येतो आणि हे गुळशेलं अगदी चवदार बनतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही गुळशेल्याची रेसिपी आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी लाईक करा आणि शेअर करा. अशाच छानशा साध्या सोप्या रेसिपीजसाठी पाहत रहा Maa Tara Foods. धन्यवाद.